एटी सेवन एन पी यस न्यूज नाशिक चॅनलला शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा पत्रकारांवर जीव घेणार हल्ला एक गंभीर जख्मी तर मंत्री भुजबळांच्या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शनिवार त्र्यंबकेश्वरची महत्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीचे वार्ताहर करण्यासाठी केलेल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर स्वामी समर्थक कमानी जवळ चार ते पाच जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला चढून जब्बर मारहाण केली या घटनेमुळे प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी अकोला रुग्णालयात घालविण्यात आले आहे तसेच इतर दोन पत्रकार किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रसंगी मंत्री आहे या दरम्यान स्थानिक पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी मोहिमाती घेतली असून संबंधितांची धरपकड सुरू आहे पत्रकारांवर झालेल्या या हल्ल्यामुळे सिंहस्थाच्या सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर प्रश्न निर्माण झाले असून भविष्यात अशा घटना होऊ नयेत यासाठी प्रशासनाने ठोस पावलं उचलण्याची मागणी होत आहे काही काय गुन्हा दाखल सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात काय माहिती घेतली का ते पार्किंग करत होते अधिकृत होती आणि अधिकृत होती काही पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्या सोबत आज जो वाद झाला त्यातून भांडणं झाले का, काम करत मुलं हो एक जो त्यामधला आरोपी आहेत जांभोडे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आत्ता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका हातापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे लोकांना आपण त्या कंपनीला काही सांगू शक्य त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल